काय सुट्टी सुट्ट्या कसं काय लागल्या?
काय अरे आम्हाला शाळाला कालपासून सुट्ट्या लागली आहे.
कशाच्या?
अरे ह्या ह्याच्या लॉकडाऊनच्या ना.
लॉकडाऊन पुढं काय कोरोनामुळे?
हा हम्म आता नुसतं टुकारवानी फिरतो सर.
हम्म नाही ऐकलं, घरी होतो टीव्ही बघत.
कुठे गेलतास? ती बघत बसला, आता काम नाही म्हणून खेळ गेम.
हम्म हम्म काय मग आता
अभ्यास करतोस का नाही?
काय शाळेत गेलं करायचं?
शाळेत नाही गेल.
चला चला, ते थांबले तिथे.
अय, मी कुठं कट हाणलाय?
मग ते कोणी आणलाय?
ओय, येणार काय काय काय?
होय, मला लागला असतं दिला असतंस का भरून?
अय, मी तुला कट कुठं हाणलाय?
मग कोणी आणलाय?
अं, शंभर पोरं भरून आणीन तुला हाणीन.
मग मी तर दोनशे आणीन.
आण किती काय?
आणायच्या
कट कुठं हाणलाय रे तुला म्हणाला?
नाही आणला, करून नाही आणलं.
अं, कट हाणला काय तुला?
मग
मला माहित नसले करायला.
हा देईन एक थोबाडीत बच्चीन रात्रभर रडत गपची बस.
हाव गप, एक जर दिलं ना तर अशी ती अशी खालची तुम्ही रडता.
हा तर हा तो बी मचून करशील तू, करशील तू, गपची बस.
गप तूच.
यायला यायला कुठून आलाय तसली डोंगारी सायकल घेऊन कुठून आलास ना?
ए
जाऊ दे जाऊ दे
गप, तुला ते तेवढी पण नाही तुला तर
तेवढे
जाऊ दे,
सांगायला.
मी नाही, मला घरी एवढी मोठी पडलेली पण मला खेळू वाटाय नाही.
लय वाढीत नु जाते मोठ्या माणसात. जाऊ दे
सगळं मोडून गेलं सांगायला.
म्हणून घेऊन काय सांगायला
जाऊ दे
झटक्यात आउट करीन
तुलाच करीन. पुढं आपल्या अंगावर सायकल तर घातली ना आता तुला दाखीनच,
मी, हटकून सायकल घालणार आहे, काय करायचं तर कर.
तुला असा ठोकीन ना,
जाऊ दे, मिटवा मिटवा मिटवा.
ठोके.
नाही जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
तुला उद्याच्याला बघतो तुला.
राहून द्या, राहून द्या, राहून द्यायला म्हणून काय
हम्म काय नाही की
हा जाऊन द्यायला ते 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 काय
ते राहून द्यायला म्हणून नाश्ता.
हा हा माया मला सोड, जाऊ दे जाऊ दे.
जाऊन देतो.
काय ना
मला शीट फाटलं राव, मोडलं काय बिरे कांड्या मोडल्या, कॅरेट मोडलं बाबा बाबा बाबा. आता घरी गेल्या पप्पा हाणतील बाबा. आता आता काय खरं नाही. चला, पप्पा का हाणतील आता.
हा तो कायला भांडणं करायचे उग.
अरे उगाच मला कसं आणला आपटून बसलंय. अहो पुन्हा म्हणताय सायकलीचं हँडल मोडलं, कुठं शीट मोडलं, कुठं ब्रेक कांड्या मोडल्या, काही सांगतोय कारण.
जाऊ दे आता, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. कशाला उगा नाद लागायची येडपटाची? जाऊ दे, गपची बस.
एवढं बस तू म्हणलं मग जाऊन देतो. पुढच्या वेळेस असा कुचितो ना
हा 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 काय नाही मग
जाऊ दे.
तरी खेळू.
खेळ चल, काय खेळायचं तू?
काय खेळायचं काय काय खेळायचं?
चल आपण शिवना पाहून खेळ. चल.
जीवराज घ्या.
ऐ. नक्की.
शेजारी काय नाही, काय वावरातच येत नाही तर तुम्ही तर कुठं असत काय की.
काय नाही बरं वा. एका वावरात चाललो भाकरी गिकरी बांधायला.
आणि इतके दिवस कसं काय चक्कर आणलाय तुमचा गहू लावलाय ते बघा ते सुकून चाललाय.
काय नाही काय नाही गावाला गेलतो.
ते पाणी का द्यायचे
देता ना आज.
द्या लवकर, ते सुकून चाललाय नाही त्यामुळेच म्हणलं बोलू ह्यांना.
हा देवत. हा देव.
चला मग चला.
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 लयच लांब आहे राव रान, लय परेशान झालो मग गुडघे आणि तेन दुखाची आली हो. लय लांब आहे. अरे हे हरिभाऊचा हर हरभरा दिसायली कबली का कोणचं आहे का नाही बघू तरी चव. त्याचं त्याचा झाले पुष्कच आहे. जाऊ दे आपल्या शेजारचे कवा पण खाताय, कशाला उगं उपटायचं कवळ. किती वाजले बघ, अरे दीड वाजले, मला जायचे लवकर.
चल की. अय, चला पटकन.
येऊन दे बाबा, येऊन दे ना, तरी तशी घेऊन दे बाबा मला, लाखात येऊन नाही दे ना बाबा.
चल चल चल. कव येऊ ना.
थांब बाबा, येऊन देईन मला. काय राव येऊन देत नाही, चला तिकडं येऊन येत नाही.
चावी पडन पडचीन.
चला आता म्हणून पुढे काल तर घेतली सायकल.
तुला पविता येत नाही का?
आता काय दोन तीन दिवसांनी चिकन मी पडत मला इथं नाही येत जमत नाही.
किती टाइम झालाय बघू तरी, बराच उशीर झालाय गडे. अरे गव्हात पाणी सोडायला ते दुसऱ्याच्या शेजारच्या रानात जाईन. चला लवकर.
अरे ऊसाला बऱ्याच कांदे आल्या, जा दे ऊस तर जाईन दोन तीन दिवसात. आधी हरभरा बघू, चला हरभरा बघूच एकदा कसं पेरलंय कसं नाही बघा लागल. अरे हरभरा बघायला लागल, डुकरान खुंद का काय हाय चांगलं बघा लागल. पातळ चालू काय नाही का नाही हरभरा कसं काय पातळ झालं. कोण होतं ट्रॅक्टरवाला यायला पेरणार? आमच्या गाड्याला म्हणला लागल ट्रॅक्टरवाला कोण होता? लयच पातळ झालं नाही हरभरा.
ती होतो उसात गहू येते.
ओ शेजारी, लाईट आहे का नाही?
काय माहित ना, आमचा ऊसाच तिकडे लांब आहे, डीपी लांब आहे.
अर पाणी द्यायचं होतं.
पाणी मग चला नेऊ बघून.
चला.
का ना ग?
चला ना एकदा. तुमच्या गडी असते ना, कुठे गेला?
आमचा गडी गेला आज माजलगावला, सारं दुखणं येते त्याला.
या, चला बघू मग. चला, लाईट तर दिसायली की ती.
लाईट हाय, आली वाटतं, आली वाटतं मग.
मग कवा द्यायचं पाणी?
आता आमचं काय, आमचं दिलंय कालच गाड्यानी.
आमचं सुरू आहे, मग बंद करून यायला लागेल मग आम्हाला.
या मग बघा या.
येतो.
इथंच आहे बघा, वापस या.
हो हो येतो.
जेवण घेऊन करू या.
हो.
ओय हा हग बाबा खाऊ काय, चल.
अरे बाबा हरभरा माणूस कडू. चला बघायचं का? चल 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 थांब. ओय, चल थांब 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 खाऊ दे. चल चल चल.
ओय न काय ते तिकडं माणूस दिसायलाय.
नाही चल चल चल. ओय, इकडे दिसायला.
चल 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 पटकन. चल चल.
पटपट उठते काय पटपटा.
अय कोण आहे हरभऱ्यात? येऊ का तिकडे?
ओय, पळ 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 पटकन.
थांबा थांबा थांबा
पळ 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 पटकन. पळ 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 पटकन. ओय, बाबा आलं बाबा ते.
थांबा थांबा, येऊ काय?
अरे चल पटकन घ्यायचंय.
मायला रे वा आपण.
मग वाचता हानता माल खाता खाता वाचलो. अय दिसतंय का बघ बघ.
अरे नाही मायला.
अय चल इथे एक बोर आहे खाऊ.
हो चल चल. हे पण माणूस मला वाटतं वा आला गेला तर आपल्या घरी घ्यायची.
हरे भाऊची बोर आहे आपले. मला जीव वाटतो राव, मग माल खाता खाता वाचतो.
पण आता काय झालं तर बाबा काहीच खरं नाही आपल्याला होते.
भेकत घेऊन मागा लागणार आपल्या माणूस.
पट पट पट. आयो काटा टोचला ग बाई. साखरातीला बोर येस पटपटा येतोय आपल्याला जायचं.
काय आंबट धन आहे समधी.
अरे आंबट असू का कशी खाय कोण येईन पटपट यायचे मला भी वाटतंय बाबा.
मी म्हणलं चांगली कणी
अय मायला बोर काहीच नाही.
खाली काय बोलत नाही तर
मी होली तो बघ जाईन. आले मग चढतच ये ना ते कंदी बर खालून. अरे बाबा आला आला दर्शित थांबाय दी आता नग नग दे हा दे काठी.
हम्म काठी द्यायची एक.
हा जाऊ हुडे बोल लय मोठे घेऊ आपण.
खाली पडलेली बघ.
पुढे जाय की, पुढे जाय आणि
वाटतंय मला बाबा. पडले पडले, येस येस येस, पटपट
पटपट येस येस.
मालक येईल बाबा, मला उतरायचं असन.
तिकडं
हातात नाही रे.
कोणी आलं तर तुला हानी ना.
पहिले दिसायला बाबा मला कोणतरी.
मला तर कोण नाही दिसायला.
हायला तुला खाली बाबा म्हणून दिसा नाही. हाय बाबा थोडं फक्त मला आता थोडं पोरी आल्या, मला सांग बघता.
कोण नाही.
तर मला सगळं दिसतंय बाबा वरच.
उतर मग पटपट, उतर उतर, कोणतरी दिसायले मला पण.
खरं दिसायला तुला?
हम्म उतर उतर मग.
ओय आपली काठी जर सोन्याची पडल बर का. चल बाबा सोनं, अगं बाई.
चल पटकन,
चल बाबा पडलं फिडलं तर.
मी चाललो आता.
अय थांब बाबा मला. ओय बाबा आय दिसायली बाबा तिथं. ऐ कसं करू, चड्डी फाट नाही बाबा. इकडे ना टेकन द्यायला मला दर्शी.
कोण आहे रे ते? कोण आहे?
गेलंय हो, हा, हा.
ए, काय करायला बोरीवर?
काय नाही, पळ पळ चल पटकन पळ.
ए यार हानीत नाही मी, इकडे इकडे
कोण आहे दुसऱ्या बाबा?
इकडे आहे ना.
नाही वाटतं बोल
काऊन पळायला?
याची नाही वाटत
हा
का नाही.
का म्हणून असंच पळत येते लेकर.
आणि बोरीवर कशाला गेलता?
आ बोल खाऊ लागलो.
बोरीवर कशाला गेलता?
बरं खाऊ लागलं.
आणि इकडे कशाला बोर खायला आलात का?
हो
अम्मा
आणि शाळेत नाहीत का गेला?
नाही
नाही, शाळेत धिंगाणा खेळून आलो, मास्तरला मारलं तिकडे.
काऊन?
मास्तर लागला गाडी गाडी घेऊन पाठीमागे आमच्या.
कोणी त्यामुळे आलात का इकडे?
हो
शाळेत जायचं दररोज, इकडे हिंडतात का?
आता मास्तरला मारील.
आम्ही शाळेत नाही गेलो म्हणून आम्हाला रानात काम करायला. त्याला बसायचं जशी कशाला पळायला लागला तिथं? पडलं गिडं असतं एखादं बोर येऊन तर बसायचं.
नाही
पडन
दमाने यायचं नसता, खालून पाडायचे उगं पडलं गिडं तर.
खालून द्याकांच्याचं टकुर फुटलं हे होतं ना खाली.
पाणी आणलं का सोबत प्यायला?
नाही ना
पाणी नाही आणलं.
हा तिथं आसन कुठं तुम्हाला माहिती का?
नाही ना, आम्ही असंच आलो दोघ जण.
आणा बरं,
ते आकडा दिसायला पत्र्याचं शिड.
जाण बरं, आण पाणी आण ना आपल्या प्यायला.
चला
आई आण ग तू आण,
जा आण पाणी.
आम्ही बसतो तिथं, आण पटकन जाऊ.
आणि इकडे उगं हिंड जाऊ नका, लवकर जा घरी.
हो
बोरं खायचे होते, खाल्ले का मग? पडला गिड असतं वरून तर.
अय तू सायकल सावलीत लाव, उगं गरम होईली.
ती सायकल आवा ना सायकल, एखादी गाडी आल्या जाईन ती मोडून.
मी चाललो. उडून दे, उडली तू उडली आपलीच म्हणून पत्रातली गेली.
हो आणि ती कधी येते आता?
त्याच्यापाशी बाटल नाही काय नाही, कधी येतं कोणाला ठाऊक.
बॉटल नाही का मग तिथं असेल ना बॉटल, जाय तुला हुडकून ती तिथं तुला बघ ती.
बर
जा, मी तोवर आराम करतो इथं, जा आण. लवकर या बघा, मला बी जायचं आमच्या रानात.
हो आता आलो.
चला राव, बघता येईल पाणी आहे का नाही चालू. अर तिथं डबा राहिला. बरं झालं, डबा विसरलं होतं. चला लवकर बघता येईल पाणी आहे का नाही. अर मला वाटलं लय फुल पाणी सोडायला. काय नाही, नाही जात पलीकडच्या उसात. काय नाही, बसू तिथे जास्त का आराम करूच. हे इथंच आहेत का? अ उठा, जेवण करता येईल, उठा.
काय काय चाललं?
काय नाही, बरं आहे.
काय लय ऊन पडलं त्यामुळे आराम करू लागलो. बसा ना,
बसूच ना. काय करू लागलात?
आराम करू लागलो. कुठं आज ते पाणी सोडलं होतं तुम्ही ते गावाला?
हो हो, सोड होतं.
बरं बरं. लाईट गेली का आता?
नाही गेली नाही लाईट आणखीन.
हं
ते पाणी कमी सोडलं होतं, ते बघाय आलतो.
बरं बरं. डबा ते आणला वाटतं जेवायला.
हो.
ते त्यांना पाटील मी हे पाणी आणायला इथं बोरी वरच काय लागली तर पडदे गिरडे उगं.
अहो येडे पोर आहेत ते बी गावातले आपले.
हां कधी येतात कामात ताण लागली येणार झालेत लवकर.
येतील थोड्या वेळाने. फोन करूत ना.
नाही थांबा ना थोडं, ते पाणी बी येतं, थोडं आराम करू मग करू जेवण.
बर,
आमचा बी घरीच विसरला डबा, आज आलो गडबड गडबड. मी बी इथं पोरं इथं पडू लागले, वरी गेलते.
तुम्हाला भेऊन येत असते ना खाली. बरं जाऊन दे, चला आराम करू.
मग झोपा जाऊ दे, मला झोपा आलती, तुम्ही आलात मधीच. ते येतात तवर.
हो चल राव, मला थांबता येत नाही सायकल आता, ते दणक्यात पाणी सांडन. चल बाबा
इतकं पाणी पुगेन का गुंडीत आहे फक्त.
पुण्याच्या लाईट जाईन राव आता, पटकन हे पाणी ठेवून येतो आणि पटकन जाऊ डबल.
बघ हे असलं करता Haribhau.
उगा लाईट गेली, लाईट लाईट जाईन बाबा आता. लाईट गेली का बघतो तरी पण एवढं पाणी संपलं.
आवाज चल ना पटकन.
उई गेली रे आता, एवढंच पाणी कसं तरी ऍडजस्ट करावं लागते, कसं तरी ऍडजस्ट करावं लागते एवढ्या पाणी.
हा अर्धा अर्धा तांबे प्या म्हणायचं.
हो चल
तसं पण बाल का तांबे.
कुठे?
ए प्या पाणी आता.
उठा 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 ए उठा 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 उठा, पाणी आणलं तुमच्यासाठी.
पाणी आणलं की
कोण आहे रे?
उठा उठा, पाणी प्या.
अरे
ओळखीत
नाही बाबा हे.
हे होते का पाणी आणाय?
ए मोगा नुसतं पाणी आणा लावलंस.
हे आपले टुकार हे टुकार पोर आहे काय?
पाणी पाणी
खाऊ शिरलाय तशीच काय इथं ताण
अ, पाणी
हो ना,
लागली ना आम्हाला.
मग प्या ना आता ढोसा आणलंय.
त्यांच्या आणा इकडं, आणा इकडं पाणी.
आता शिका आणलंय.
हे बघ
रान इकडं आता इथं बसल्या बसल्या पे तिथं झोपले होते.
उशीर झाला जायचंय.
हो ना,
अय, ए, ए,
आय!
अरे प्याव द्या
बाबा शेती आली ताब्या.
तांब्यान.
तू ढोसायला का आता हँडलं दे ना.
ताव्या.
थांब पाच मिनिट.
थांबा थांबा, एक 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 एक
तिकडच प्यायचंच की पाणी, पुन्हा इथे येऊन प्यायला वर थोबाड करून.
दहा रुपये लिहून
घ्या इकडं पाच पैसे.
आता तेवढंच मुश्किल आणलंय.
मला बस
प्या पटपटा, इतक्या मटाना प्यायचंय.
वर वर रुपया
कुठून आणलं या बोरचं आहे हिरीचं आहे?
हम्म आम्हाला काय माहिती, डगामात होतं तिथल्या
नदीच.
डरामाच होता.
अरे नदीला होते ह्याला काय माहिती बाबा.
प्यायचा डगाम होता.
चांगलं लागाय नाही,
हा चांगला लागला नाही कसं कुठून आणले?
आज माशी टाकली होती बरं का, पण दोन मासे होते,
चांगलं लागाय ना पाणी,
ते पियत ना त्या डगामातलं कुठून आणले?
चांगलं लागा नाही पण पाणी.
त्यात मासे होते फक्त बरं का ना.
मासे होते काय नाव जमत.
हा लय चांगले होते मासे एवढं. हा जमतंय. हे नदीचं बरं का समी नदीतून टाकी भरून आणली होती म्हणत माघारी.
मी म्हणलं आम्ही म्हणलं तुम्हाला गरम पाणी.
काय ठसका लागला यायला. गप बसा ना, पिऊ दे पाणी.
जापा दहा रुपये आल्यावर काय
बसा
अर जेवण करायचं होतं इसरून नाही गेलो, पाणीच पिला आधी.
बसा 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 ना,
आता थोड्या वेळाने जेवण करता येईल,
बस जाऊ दे, बस.
गेली आता लाईट.
बस जाऊन द्या आता.
बसा.
बसा जाऊ दे. बसा बसा खाली बोर खा ना, खा ना बोर आपलेच.
अरे पोरांनो डबा आणला का नाही इकडे खायला?
नाही ना, आम्हाला जायचंय तिकडे, जाऊ दे मग आता.
तुम्ही जा मग,
कुठे जायचंय
तिकडे जायचंय आम्हाला.
आणि कुठे हिंडू नका, डायरेक्ट घरी जा.
खेळू नका दादा, डायरेक्ट घरी जा.
नाही मुंबई न्यायचंय, मुंबई पुन्हा घरी जातो.
आणि हे कोणाचं आहे?
हा
बरं आम्ही नेतो, आम्ही देतो.
कोणाचं आहे? आम्ही नेतो, जाऊन दे तिकडे.
बघ, चला जाऊ दे.
हा आखाड्यावर नेऊन देतो आम्ही, जा.
या आखाड्यात नेऊन देतो.
अरे पलीकडल्या आकड्याचं.
हो हो देतो, माहिती ना आम्हाला त्या गंप्याचा आखाडा.
हम्म जाते.
आणि ते हार बरं हाण नका बघा.
अरे हार बरं नाही बोर तरी खाऊन दिली बाबा.
नाही नाही,
आमच्या गावातून जाऊ नका, इकडून जा दुसरी कोण.
चल इकडून जाऊ. इकडून चल, इकडून चल, जाऊ चला इकडून.
अरे तुमची सायकल इकडेच ना, सायकल इकडे की हरभरा काय तोडवायलास?
त्याला समजा नाही दर्शित.
बोर घेतले का?
नाही घेतले, जाऊ दे, असं जायचं आम्हाला आता.
नाही घेतले, बरं झालं नाही घेतले.
जा मग,
चल इकडं.
चला जेवण करू.
काय किडकीत बोर आहेत मायला समजी.
जा द्या बोर नका खाऊ, जेवण करू.
जेवण करायचं भाकर आहे का?
हा लटकं म्हणायचंय तिथं काय खरं बोलायचंय का आपल्याला?
बघ
जेवण वगैरे लटकं म्हणायचंय.
बघ.
आता जेवण करा ना.
हा जेवण नाही आता, बऱ्याच वाटून झाले तर बसलो मी. आज जायचे मला राहतात आमच्या.
बर या,
जाऊ का मग आता? येतो, लय बरेच वाटून झालं जातो.
जाता जाता पाणी पिऊन जा ना उन्हाचं.
पाणी आता फुल झालं, लय पिलं पाणी. ते त्यांचं नेऊन द्या बरं का ते तांब्यान ते.
बर ते आकड्यावरच आहे का?
हो हो येऊ का मग?
बर बर हो या. कशाला?
अरे ध्यानात आलं, ते शेजारचे राहिले होते की, मग त्यांना फोन लावता येईल. फोन कुठे गेला? अरे खाली पडला होय इथं. फोन लावा लागन. हॅलो, शेजारी जेवायचं म्हणलं होतात ना मोगा, या ना इकडं. या या लवकर या या मग.
जेवण करायला का लगे उघड होत वाटतं तुम्ही तर.
अवघड होत पण आवाज आला म्हणलो मग शेजारचे आले होते तर मग तुम्हाला आवाज द्याला, फोन लावला.
काय पाणी कोणी आणलं? पाणीच नव्हतं मग.
ते पाणी इथं बोरी होते, पोर आलते ते ह्यांना हाकलून दिले ते. कोण माझ्या ध्यातून नाही गेलं ते नाव.
काय तिथं मी बांधाच्या कोपऱ्याला लय तण झालं ते उपटू लागलो.
ते ते आपल्या गावातले ते टुकार पोरं माहित नाहीत होय ते दोन, ते आलते
हा तिथं कुठं हिंड फिरत असते, मला दिसले होते तिथं, म्हणलं पळा तिकडं.
ते सायकलवर हिंडत आहेत कुठं बी.
हा
त्यांनाच आणून दिलं ते, ह्यांना सांगितलं पाणी आणा, त्यांनाच आणलं मग. बरं चला मग चला.
चला खोला खोला लवकर खोला. काय तुम्ही नुसतं गप्पा छानता तर खोला लवकर. मला आमचं तर फाटतच का आपण का आमचं नस नशीबच फाटकं. काय दिले का नाही आता.
आयला आज जरा टाकला.
तुम्हाला कशी भाकर दिली काय?
श्री नाही बाबा ताती बघते आमच्या घरच्या भाकरी तसं टाइम काय करायचं.
त्याला काय
आणि ती शिळी चपाती आणली का एक?
नाही हो, तशी दिसायली ती नाही, चटणीच आहे.
नाही का चटणीच आहे का?
हो
काय चटणी खाता इतकी गटकी झाली तुमच्यासारखं दूध फिध खावं लागतंय. घरी म्हैस एक स्वतःची.
तुमची तरी काय चटणीच आहे नाही काय?
आमचे काय
चपला तरी काढा देवा धर्माच्या.
काय चपला करायच्या आणि तुमच्या?
आमच्या सायलीला तर आमच्या जमत्यात
हा तुम्हाला सगळं जमतंय, आमच्या कसं काय पाप होतं का देवाने आम्हालाच काय दिलं.
गेले आता काय द्यायचं
हा ती शिळी भाकर फेकून द्या, नाही तर रोगराई होईल जाताना इथंच मरून.
नाही.
आज अरे हे कोण चक्कर मारलं सारखं गाडी
म्हण म्हण.
काय विसरलं होता?
काय ना कॅरी बॅग मध्ये काय नसतंय, दुसरी घेता येईल. जेवण झाले?
हो तुमची इथं लय गार सावली ह्या बोरीची.
बोरत लावली कोणी? अरे लय फुल जेवण झालंय गाड्या.
अरे चतकोर चपाती पाहिजे होती जरा आणखीन.
बोरची सावली पण कशी गार आहे, लयच गार सावली लावलीच कोणी हरिभाऊना.
हो हो
वाळून चालली राव, हरिभाऊ वाळायला मग बोर पण वाळायली का नाही.
हा वाळणच बोर. चला झोपा आता.
तुम्हाला आता लय झोप येते असं आवाज, थोडं बसत तरी गटका झाला तरी झोप आला.
झोपल्याला चांगला असतोय हो, झोपा लागतोय.
झोपल्या चांगलं नसतं दुपारी.